Rest house बंद कशाला आहे?
पाणी गळतं.
हा?
पाणी गळतं.
सार्वजनिक बांधकाम विभागाच्या खात्यामार्फत 10 कोटी रुपये खर्च करून रेस्ट हाऊस आता पूर्णपणे पहिल्या पावसामध्ये 2 महिन्यापूर्वी उद्घाटन झालं या रेस्ट हाऊसचं मोठ्या धडाक्यात बांधकाम मंत्र्यांच्या हस्ते, आणि हे रेस्ट हाऊस आता बंद ठेवण्यात आलंय. का ठेवण्यात आलंय तर त्यामध्ये पाणी गळतंय. 10-10 कोटी रुपये खर्च करून बांधलेल्या ह्या रेस्ट हाऊसमध्ये पाणी गळतंय. अशा सार्वजनिक बांधकामाची अवस्था सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या सगळ्या कामामध्ये झालेली आहे. मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालेला आहे आणि त्यामुळे 10 कोटी रुपये खर्च करून या रेस्ट हाऊसची आज बंद ठेवण्याची अवस्था आज आलेली आहे. याकडे कोण लक्ष देतील काय? आणि या संदर्भात आम्ही निश्चित आवाज उठवणार आहोत आणि या संदर्भात बांधकाम मंत्र्यांना, बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना या संदर्भात निवेदन देऊन त्यांना जाब देणार आहोत.